जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील बयळापाडा येथील अंगणवाडी लाभार्थ्यांना पोषण आहाराचा अपूर्ण लाभ, मागील गेल्या तीन चार महिन्यांपासून पोषण आहाराचा अपुरा साठा. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्र कुकलट सापर्यापाडा येथे कार्यरत असले तरी, बयळापाडा येथील लाभार्थ्यांना नियमानुसार पोषण आहाराचा पूर्ण लाभ मिळत नसल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. बयळापाडा येथील एकूण तीस लाभार्थ्यांना मागील तीन ते चार महिन्यांपासून केवळ एकदाच अंगणवाडीतून पोषण आहार मिळतो आहे, तोही अपूर्ण आणि अर्धवट स्वरूपात दिला जात असल्याचे समोर आले आहे. यामुळे लहान मुलांचे, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांच्या पोषण आहाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. शासनाकडून दरमहा लाभार्थ्यांसाठी ठराविक प्रमाणात पोषण आहार देण्याची तरतूद नमूद करण्यात आली आहे, मात्र इथे तो लाभ नियमित मिळतच नाही, असे एका स्थानिक महिला लाभार्थिनीने सांगितले. स्थानिक प्रशासन किंवा संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. याबाबतीत अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक यांच्याकडूनही स्पष्टीकरण अपेक्षित होणे गरजेचे आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्ह्यातील सर्वच भागात पोषण आहार परिपूर्ण पोहोचत असल्याची माहिती दिली असताना देखील दुर्गम भागात अशा प्रकारे पोषण आहार मिळत नसल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्याने वरिष्ठ स्तरावरून कार्यवाही तर होते, परंतु प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोषण आहार पोहोचत नाही, हीच मोठी खंत म्हणावी लागेल. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पोषण आहाराचं असं आहे की पहिले तर अ, प्रत्येक अंगणवाडीमध्ये जिथे पण प्रॉब्लेम येईल तिथे आम्ही अ, कसं त्याचं साठवणूक करायची त्याची तयारी करू. पण शेवटी ॲक्सेसिबिलिटीवर काम करणं खूप गरजेचं आहे. फक्त मान्सूनमध्ये जी प्रॉब्लेम येते ती तीन महिना येते, पण आपल्याकडे जे साठ परमनंटली डिस्कनेक्टेड गाव आहे त्याच्यावर काम करणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. अ, ज्या एरियाजमध्ये आता यावर्षी आम्ही थोडा आता ड्रोनचा पण विचार करत आहोत की अ, जिथे एमर्जन्सी मेडिसिनची गरज आहे किंवा जिथे एकदम पोषण आहार आम्हाला पोहोचवायचे कोणत्या बाळांसाठी आणि अंगणवाडीची इतकी पायपीट होते, तर दोन तीन अ, गोष्टीचा विचार आपण करू शकतो की अ, त्यांना कोणता तरी मेकॅनिकल इंटरव्हेन्शन जर आपण देऊ शकतो ज्याच्यानी ते आरामात अ, ते घेऊन जाऊ शकतात जि- जोपर्यंत आपला ॲक्सेसिबिलिटीचा इश्यू सॉल्व्ह होत नाही. ड्रोन वापरू शकतो किंवा त्यांना थोडा पुरवठा आपली गाडीने आपण मान्सून पूर्वीच चार महिन्याचा केला की मग त्यांना आतमध्ये त्यांना घेऊन जाण्याची गरज नाही पडणार. अंगणवाडी जी बोट आणि बार्जमध्ये जे आपण धान्य आणि पोषण आहार ते सगळं पोहोचवतो, ते आता as of now, see, until and unless तो ब्रिज कन्स्ट्रक्ट होत नाही ते तोपर्यंत आपल्याला नौकामध्येच घेऊन जायला लागेल.
अँड आपली अंगणवाडी सेविका जी आहेत, म्हणजे मला खूप अभिनंदन वाटते की ते खूप मेहनत करून मुलांसाठी धान्य घेऊन जातात. आपल्याकडे थोडं सप्लाय चेनचे इश्यूज आहेत because of lack of accessibility आणि त्यामुळे मी पूर्वी जेव्हा म्हटलं, मी हाच म्हटला की आपल्याला त्या ॲक्सेसिबिलिटीवर, मूळ कारणावर काम करणं खूप गरजेचं आहे, कारण मग हा प्रत्येक वर्षी तीन महिन्यात आपला संपर्क तुटतो आणि प्रॉब्लेम येते. तर त्यामुळे आता यावर्षी आम्ही अजून एक अ, उपक्रम घेतलाय, ज्यामध्ये प्रत्येक अंगणवाडीचं आम्ही रिफर्बिशिंग करत आहोत आणि किचन करून आपण जसे जसे धान्य पुरवणार, तर त्या अनुषंगाने पण आपल्याला थोडा सप्लाय चेन स्ट्रेंथन करता येईल. पण तोपर्यंत जे नर्मदा बार्जवाले गाव आहे, तिथे नॉर्मल जे आपलं धान्य आहे ते पण बार्जनी जातो आणि त्याचप्रमाणे अंगणवाडीचं जे पोषण आहार आहे ते पण बार्जनी जाईल. म्हणजे कुठे पण असा प्रॉब्लेम येणार किंवा लोकांना पोषण आहार नाही पोहोचणार, तशी कोणाली कोणाला पण कंप्लेंट आहे की माझा नंबर माझ्या ऑफिस समोर लिहिलाय, तर कृपया करून तुम्ही मला सांगा की कुठे तुमचा पोषण आहार नाही पोहोचलाय किंवा अंडी किंवा कोणती पण गव्हर्नमेंट स्कीम जे आपल्यापर्यंत नाही पोहोचत, तर कृपया करून आम्हाला कळवावा आणि आम्ही जशी उपाययोजना हवी आहे तशी करू आपल्यासाठी.